तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब व्हिडिओवरती. आणि आज व्हिडिओ बनवायचं खास कारण पण तसंच आहे, कारण अ, आपल्याला माहिती आहे बैलगाडी क्षेत्रातला देवदूत, अखंड हिंदुस्थानचा लाडका, ज्याने आपल्या नावावरती अनेक अ, विश्वविक्रम करून ठेवलेत, जो बारा वेळा हिंदकेसरी आहे, असा सर्वांचा लाडका बकासूर. आणि अ, बकासूरबद्दल म्हणायचं गेलं तर अ, गेले चार ते पाच महिने बकासूरचा पळ इतका कमी कसा काय, याच्यावरती सर्वांनाच प्रश्नचिन्ह होता. परवाचं जे मैदान झालं त्या मैदानामध्ये सुद्धा महाराज बकासूरला वाढून पळाला, याच्यावरती अनेकांना प्रश्नचिन्ह होतेच, परंतु बकासूरचे मालक मोहिल शेठ, त्याचप्रमाणे मामा असतील, वैभव मामा असतील, यांनी अ, ठरवलं की अ, आता बकासूर नेमका कमी पळतो आहे, परंतु काहीतरी प्रॉब्लेम तर नक्कीच असेल, म्हणून त्यांनी ट्रीटमेंट करायचं ठरवलं बकासूरचं. आणि ट्रीटमेंट केल्यानंतर त्यामध्ये असं आढळून आलं की बकासूरच्या पोटामध्ये तार होती. आता ही तार कशी गेली, काय गेली, कोणाला अद्यापही काही कळालं नाही आहे, परंतु जी तार होती ती तार आत्ता मात्र काढण्यात आलेली आहे. परंतु आत्ता तार काढण्यात आलेली आहे म्हटल्यावरती आता बकासूर पहिल्यासारखा फॉर्म पकडणार किंवा पहिल्यासारखा पळणार तर निश्चितच, कारण सर्वांचा लाडका बकासूर आहे, अनेकांचा आशीर्वाद आहे बकासूरवरती, बकासूरचे फॅन जगभरात आहेत. आणि अ, बघूया अजून आपल्याला बकासूर हिंदकेसरी होताना बघायचा आहे, अजून बरेच वर्ष बकासूर पाहताना बघायचं आहे, कारण बकासूर पाहतानाचं जे सुख आहे ते अतिशय फार वेगळं आहे. कारण अ, बघायला गेलं तर अ, बकासूर हा गावठी आहे आणि गावठी बैलांना त्यानं जीवनदान दिलं आहे, गावठी बैलांचा देवदूत आपण म्हणतो त्याला. आणि खऱ्या प्रकारे एक देवाचाच म्हणायला गेलं तर ते रूप आहे ज्याच्याकडे आपण पाहतो, तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका बकासूर. मित्रांनो, तार काढण्यात आलेली आहे, ट्रीटमेंट व्यवस्थित झाले, आता बकासूर कसा पळणार याच्याकडे लक्ष असेल. परंतु मित्रांनो, अपडेट जर आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जेवढी जास्त शेअर करता येईल तेवढी जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.